आपल्या मातोश्रीच्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमात तीनशे केशर आंब्याच्या रोपांचे वाटप करून शांताराम कान्हू पाटील कुऱ्हाडे यांनी एक नवा पायंडा पाडला आहे. या कार्यक्रमास पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष किशोरशेठ कुऱ्हाडे, माजी अध्यक्ष पोपटशेठ हुलवळे, भगवानदादा सहाने, माजी सरपंच दीपक कुऱ्हाडे, उपसरपंच धनंजय काळे, देवस्थानचे अध्यक्ष बाळूसाहेब गुंजाळ, सोसायटीचे चेअरमन महिपत शेठ शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी पोपट बडे यांचा आढावा पाहूया.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमामध्ये मेहत्रे कुटुंबियांचा जो आदर्श आहे तो देशासमोर ठेवला होता. अशाच प्रकारे जुन्नर तालुक्यातील आळे गावातील शांताराम कुऱ्हाडे यांनी आपल्या मातोश्रींच्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुमारे तीनशे वृक्षरोपांचं वाटप केलेलं आहे. हा एक नवीनच पायंडा आज आळे गावामध्ये पाडलेला आहे. माझ्यासोबत शांताराम कुऱ्हाडे आहेत, त्यांच्याकडून याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया. वृक्षरोप वाटपाची जी कल्पना आहे ही आपणास नेमकी कशी सुचली?
वृक्षरोप वाटपाची जी कल्पना आहे की सर्वात प्रथम म्हणजे जी आई माझी जी शंभर वर्ष पूर्ण केल्यानंतर त्या शंभर वर्ष पूर्ण करत असताना आमच्या कुटुंबातील जे आम्ही सहा भावंड होतो त्याच्यापैकी सहा बहिणी दोन भाऊ, ज्या मातेने एक वृक्ष निर्माण केला, तर मी माझ्या एक कल्पना अशी डोक्यात आली, माझी मिसेस सुद्धा रंजना या ठिकाणी आहे. ज्यावेळेला साडेपाच महिन्याचा कार्यक्रम आम्ही घ्यायचं ठरवलं तेव्हा असं वाटलं की ज्या मातेने पूर्ण परिवाराचा वृक्ष केलेला आहे तर आपण साडेपाच महिन्याच्या निमित्ताने जो निसर्गाचा जो समतोल बिघडलेला आहे, पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला आहे, तो पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी किंवा शासनाने सुद्धा झाडे लावा आणि झाडे जगवा हा जो उपक्रम आहे त्याला हातभार लावण्याचं काम सुद्धा आपण आपल्या ह्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमातून करूया, अशा प्रकारची कल्पना आमच्या मनात आली आणि ती आम्ही राबवण्याचं काम केलं.
आपण एकूण किती वृक्षरोपांची वाटप केलेलं आहे आणि ज्यांना वृक्षरोपांचं वाटप केलंय त्या लोकांना नेमकं काय आवाहन कराल?
मी जे काही वृक्ष वाटप केलेलं आहे या ठिकाणी तीनशे वृक्ष वाटप केलेलं आहे.
माझा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वृक्ष मी किती वाटप केले यापेक्षा या निमित्ताने मी वृक्ष वाटपाचं काम केलं आणि मला सर्वात म्हणजे या ठिकाणी घरटी एक वृक्ष की एक वाटप, जरी घरातील पाच माणसं जरी आली पण मग घरात एक वृक्ष वाट गेल्यानंतर त्यांनी एक झाड जरी लागलं आणि ज्या तीनशे जे मी काही वृक्ष वाटप केलेले आहे त्याच्यामध्ये अगदी अर्ध्या लोकांची जरी जोपासना त्यांनी केली तरी माझा जो उद्देश आहे आणि पर्यावरणाचा जो काही समतोल आहे ते राखण्यास हातभार होईल असं मला वाटतं. सर्वात प्रथम म्हणजे आज मला एक आनंद माझ्या चेहऱ्यावरती असा दिसला की सर्वात जे काही या ठिकाणी आमच्या या ग्रामस्थ मंडळी असतील, पाहुणे असतील, विविध सहकारी संस्थांचे चेअरमन होते, विविध सहकारी सोसायट्यांचे पदाधिकारी होते, सरपंच होते, एक त्यांच्याही एक चेहऱ्यावरती एक वेगळा असं मला एक चेहरा असा जा वाचताना दिसला की हा उपक्रम एक शहरामध्ये राहणारा माणूस, मी सुद्धा एक नाबार्डसारख्या ठिकाणी सर्व्हिस करतो, पण एक ग्रामीण भागामधून येऊन एक अशा प्रकारची वृक्ष वाटप करण्याचं जे काही जी प्रक्रिया आहे किंवा ज्या प्रकारचा उपक्रम ह्या राबव या ठिकाणी राबवतोय याचा आनंद त्यांना निश्चित झाला. आणि दुसरी गोष्ट की मी एक पाहिलं की आज प्रत्येक जो मोटरसायकलीवरती आलेला जो माणूस आहे त्यांनी ती ही हुंडी मोटरसायकलला बांधून या संपूर्ण आळेगावामध्ये ज्या हुंड्यांचा जो काही जे जे लोक या ठिकाणी भेटत होते ते म्हणत होते की या ठिकाणी जी काही हुंडी वाटप झालेली आहे त्याच्यामुळं वृक्ष लावा, वृक्ष वाढवा अशा प्रकारचा सुद्धा संदेश या साडेपाच महिन्यातून गेला. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जे जे काही सहभागी झाले त्यांनी ह्याला जो उत्कृष्ट असा जो काही प्रतिसाद दिला त्याबद्दल मी स्वतः त्यांचे धन्यवाद मानतो. आणि त्याचबरोबर Aapla Awaj या ठिकाणी आमची खास मुलाखत घेण्यासाठी आला, विशेष करून त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. अशा प्रकारचं जे चॅनल आजपर्यंत मला या ठिकाणी कुठेही दिसलेलं नाही की प्रत्यक्ष घरी येऊन या उपक्रमाची दखल घ्यावी. मी पुन्हा या ठिकाणी जे काही बढे या ठिकाणी आलेले आहेत न्यूज चॅनलचे, त्यांचे व्यक्तिशः मी आभार मानतो, त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानतो.
शांताराम कान्हू कुऱ्हाडे यांनी जो आपल्या आईच्या साडेपाच महिन्याचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये जो वृक्ष वाटप केला आणि त्यांचा हा कार्यक्रम मला खूप छान आवडलेला आहे. तर इथून पुढे लोकांनी पण असाच कार्यक्रम राबवत जावा.
आणि आईच्या साडेपाच महिन्याच्या निमित्तानं त्यांनी हे वृक्ष वाटप केले. हे वृक्ष वाटप केलं त्याच्यातून असा एक हेतू मला जाणवला तर ह्या वृक्षाला जर फळं आली, हे वृक्ष जर जोपासले सगळ्यांनी, त्याला जर फळं आली तर ते फळं आली तर मोगरा फुलला असं एक त्याच्यात वाक्य निघू शकतं आणि त्याच्या आईची आठवण म्हणून फळं खाताना सगळ्या लोकांना ध्यान होईल. आणि दुसरी गोष्ट, हे पर्यावरणाला आणि आपल्या सध्याच्या ह्या पाऊस कमी पडण्याला हे मदत करू शकतं वृक्षारोपण. आणि हा संकल्प यांनी निवडून काढला अगदी याच्याबद्दल मी अगदी त्याचा आभार मानते.
शांताराम कान्हू पाटील कुऱ्हाडे यांनी जो उपक्रम राबवला, वृक्षारोपांची जी लोकांना भेट दिली ती पर्यावरणाला निश्चितच पूरक होणार आहे. सुमारे तीनशे केशर आंब्याची रोपं लोकांना दिली, याचा लोकांना त्यांना निश्चितच आनंद झालेला आहे. सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामदास सांगळेसह पोपट बढे, Aapla Awaj, आळे.